कसं पाहता या विजयाकडे?
जनतेनं निवडणूक हातात घेतली होती आणि पहिल्या दिवशीपासून विजय हा निश्चित होता. आम्ही विजयाबाबतीत कॉन्फिडंट होतो. शंभर टक्के विजय झाला. जनतेनं निवडणूक हातात घेतली होती, हा जनतेचा विजय.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं दिसायला पाहिजे होती, पण वेगळं
मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप केलं गेलं नाही या मतदारसंघामध्ये.
भरपूर भरपूर पैसा वाटला, दादागिरी केली, सगळ्याच गोष्टी झाल्या, परंतु जनतेनं न्याय दिला.
माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा भरीव विजय झालेला आहे. तर धनंजय मुंडे साहेब विजय साजरे करण्यासाठी
येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
येणार आहे. मागील काळात प्रशासन काळात मोठ्या प्रमाणात नगर परिषदेवर भ्रष्टाचार करण्यात आला, मोठ्या प्रमाणात.
त्याचा आम्ही ऑडिट करणार आहोत. पाच वर्षाचा आम्ही ऑडिट करणार आहोत आणि जे दोषी असतील त्यांच्यावर एफ आय आर दाखल करू.
शहरवासींना काय आवाहन करतात?
शहरवासियांचा हा विजय आहे, सर्वसामान्य जनतेचा हा विषय आहे. शहराला ज्या लागणाऱ्या मूलभूत गरजा आहे, पिण्याचं पाणी आम्ही दोन दिवसात सुधारू, पिण्याचं स्वच्छ दररोज पाणी देऊ, दिव्याबत्तीचा प्रश्न हे करू, स्वच्छतेचा प्रश्न लगेच ह्या आठवड्यात मार्गी लावू शकतो.